शेतजमिनीच्या वरील बाजूस पावसाचे वाहून जाणारे पाणी आपत्कालीन वेळी पिकास उपलब्ध होण्याच्या दृष्टीने खोदलेल्या तळ्यास शेततळे असेही म्हटले जाते. बुलढाण्यासारख्या दुष्काळग्रस्त भागात या शेततळ्याचा प्रभावी वापर करून घेण्याचे काम बुलढाण्याचे खासदार प्रतापराव जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडत आहे. भविष्यात पाण्याची गरज ओळखून बुलढाण्यात शेततळं प्रभावी ठरत आहे. शेतात तळे करून त्यात पाणी साठवणे व त्याचा उपयोग संरक्षित जलसिंचनास करणे, आपत्कालीन स्थितीत पिकास पाणी देण्यासाठी पाणी उपलब्ध होऊ शकते. तसेच पूरक सिंचनामुळे पिकाच्या उत्पादनात लक्षणीय वाढ होते. त्याचप्रमाणे पाणलोट क्षेत्रातील भूगर्भातील पाण्याचे पुनर्भरण होते. चिवड व पाणथळ जमीन सुधारण्यासाठी शेततळ्याचा चांगला उपयोग होतो. सद्यस्थितीत जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी या योजनेचा लक्षणीय फायदा घेतला आहे. बुलढाणा लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस महायुतीचे अधिकृत उमेदवार प्रतापराव गणपतराव जाधव यांना धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटण दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करा. मतदान दिनांक शुक्रवार सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस, वेळ सकाळी सात ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत.